जगातली सर्वात मिनी काऊ म्हणून ओळखली जाते. आणि हिच्या दुधामध्ये सर्वात जास्त फॅट, SNF पण प्रमाण जास्त आहे. आणि दुधाचं प्रमाण जरी कमी असलं पण दुधाची चव आणि त्याच्यानंतर जसं पण आपण मिल्क चार्जर तुम्ही बोलताय, ते मिल्क चार्जरच्या वापरानंतर गायींची चमक, त्याच्यानंतर गायींच्या शेणामध्ये पण खूप फरक पडला.
शेणामध्ये फरक पडला.
हो. मिल्क चार्जरमुळे त्यांची झीज भरून पण गेली आणि गायींची चमक आणि गायींची तब्येत पण बघू शकता कशा प्रकारे झाली. आणि जे खाल्लेलं आहे पूर्ण डायजेस्ट होतं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जे आपण त्यांना फीड देतो त्याचा कुठलाही कण वगैरे दिसतच नाही.
पोटी पडलेलं. हो.
सपोज जर आपल्याला वाटलं तर गाईला जर काही जर आजार वगैरे वाटला तर आपण त्याचं प्रमाण जास्त वाढवून देतो. दुधाची चवीत फरक पडला आणि दुधाचं प्रमाण पण वाढलं.
हा.
मी आणल्यानंतर 15 दिवसानंतर लगेच मिल्क चार्जर चालू केलं होतं. सर्वजण आज विचार काय करतोय, गाय घ्यायची, गायपासून फक्त दुधाचे उत्पन्न काढायचं.
बरोबर.
एक आपण विचार केला तर गाय आपल्याला सांभाळते का आपण गायला सांभाळतो? तर आपल्याला गाय सांभाळते.
गाय सांभाळते. का असतं?
मी आतापर्यंत जसं मिल्क चार्जर चालू केलं, कुठलं टॉनिक नाही, कुठलंही काही नाही, फक्त मिल्क चार्जरचं नुसतं संगोपन म्हणजे तुम्ही फक्त चमक वगैरे पकडूनच नाही चालणार.
ते बदल. बरोबर.
तिच्या डिलिव्हरीच्या टायमाला सुद्धा त्याच्यामध्ये शक्ती तेवढी जास्त असते, हो.
ताकद तेवढी असते. वापरल्यानंतर
राम सरांनी जे आहे हे जो काम केलंय याच्यावरती, तर त्यांना तुम्ही असं जर म्हटलं ना तर देवच आहे ते आज.
हा. देवच आहे ते आज.
हो.
नमस्कार सर.
नमस्कार
सर, तुमचं थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव विलास हिरामन पोरजी, राहणार वडनेर तुम्हाला,
बरं. आणि तालुका कोणता आहे?
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
बरं, आता आपण हा तुमचा गोठा बघतोय, बरोबर?
बरोबर.
ही नवीन ब्रीड आहे तुमच्याकडे, बरोबर?
हो.
तर ह्या ब्रीडचं नाव काय आणि तुम्ही याला मिल्क चार्जर वापरताय?
हो, या ब्रीडचं नाव पुंगनूर म्हणून, एक पुंगनूर म्हणून गाव आहे, त्या गावातली ब्रीड आहे.
तर पुंगनूर म्हणून. बरं
त्या गाईचं आपण संवर्धन करतो.
बरं, आता समजा आपण बघितलं तर गाईची उंची जर बघितली तर 2.5 ते 3च फुटाची आहे.
हो, 2.5-3 फुटाची उंची.
बरोबर. तर एकंदरीत म्हणजे ही जी गाय आहे, माझ्या मते महाराष्ट्रात म्हणा किंवा नाशिक जिल्ह्यात तर तुम्ही पहिलेच असाल, बरोबर?
हो, सर्वप्रथम आहे आम्ही.
हिचं संवर्धन सर्वप्रथम तुम्हीच आहे. तर हिचं नेमकं वैशिष्ट्य काय आणि तुम्ही मिल्क चार्जर जेव्हा चालू केलं?
ही जगातली सर्वात मिनी काऊ म्हणून ओळखली जाते आणि हिच्या दुधामध्ये सर्वात जास्त फॅट, SNF पण प्रमाण जास्त आहे.
बरं बरं.
आणि दुधाचं प्रमाण जरी कमी असलं पण दुधाची चव आणि त्याच्यानंतर जसं पण आपण मिल्क चार्जर तुम्ही बोलताय, ते मिल्क चार्जरच्या वापरानंतर गायींची चमक, त्याच्यानंतर गायींच्या शेणामध्ये पण खूप फरक पडला.
हा. शेणामध्ये फरक पडला आणि चमक वाढली.
हो, चमक वाढली आणि गायींची तब्येत पण सुधारली आणि कुठल्याही प्रकारचा आजार परत रिपीट झालाच नाही.
तब्येत पण चांगली. बर.
आणून किती दिवस झाले तुम्हाला?
एक सर्वसाधारण एक पकडून चालू 8 ते 9 महिने.
8 ते 9 महिने झाले.
हो.
आणि मिल्क चार्जर चालू किती दिवस झाले मिल्क चार्जर चालू करून?
8 महिने झाले सर चालू करून.
8 महिने.
हो, कारण मी आणल्यानंतर 15 दिवसानंतर लगेच मिल्क चार्जर चालू केलं होतं.
लगेच चालू केलं?
तुमचे सगळे युट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बघून.
बरं.
हो, तर त्या मी त्याचा विचार जर केला होता माझ्या याच्यामध्ये गोट फार्ममध्ये यूज करायचा, पण मग एक नशीब आपलं की ती माझ्याकडे गाय आली. त्याच्यानंतर मी त्यांना यूज केलं, कारण मी आणल्या तेव्हा त्यांच्या तब्येती तशा नव्हत्या.
तब्येती नव्हत्या तशा.
हा, तर आता चांगल्या डेव्हलप झाल्या.
आता साधारणतः माझ्या मते ह्या कोणत्या राज्यातून आणलेल्या आहे तुम्ही?
ह्या कर्नाटकामधून.
कर्नाटक.
कर्नाटक आणि आंध्रा या दोन्हींच्या आतमध्येच एक पुंगनूर म्हणून गाव आहे, तिथून आपण आणले.
बरं. तिथून आणलंय.
हो.
मग आता साधारणतः भरपूर ठिकाणी आता HF ज्या गाई आहे, बरोबर, लोक पंजाबवरून आणतात, हरियाणावरून आणतात आणि आपल्याकडचं वातावरण तिकडचं वातावरणामध्ये बदल राहतो, तर सेट व्हायला वेळ लागतो.
हो हो, बरोबर बरोबर.
पण मिल्क चार्जरमुळे तशी काही जाणवलं नाही तुम्हाला असं वाटतं?
तसं काहीच झालं नाही, कारण मिल्क चार्जरमुळे त्यांची झीज भरून पण गेली आणि त्यांची तुम्ही बघा, तुम्ही बघू शकता गायींची चमक आणि गायींची तब्येत पण बघू शकता कशा प्रकारे झाली.
हां. तब्येत आता समजा इथं आपल्याला पोटी पडलेली.
तुम्हाला शेण पण दिसतं, तुम्ही शेण पण बघू शकता कशा प्रकारचं आहे.
हो, म्हणजे एकदम पोटी पडलेलं आहे.
आणि जे खाल्लेलं आहे पूर्ण डायजेस्ट होतं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जे आपण त्यांना फीड देतो त्याचा कुठलाही कण वगैरे दिसतच नाही.
हो. तर प्रमाण किती असतं तुमचं सकाळ संध्याकाळ?
50 ग्रॅम सकाळी, 50 ग्रॅम संध्याकाळी. आणि सपोज जर आपल्याला वाटलं तर गाईला जर काही जर आजार वगैरे वाटला तर आपण त्याचं प्रमाण जास्त वाढून देतो, वाढून देतो.
50 वाढून घेता. तर प्रमाण किती वाढवतं ते?
100 ग्रॅम करू.
100 ग्रॅम करताय.
हो
तर एकंदरीत म्हणजे आपण जेव्हापासून वापरतोय मिल्क चार्जर तेव्हापासून तुम्हाला चवीमध्ये पण बदल वाटले, बरोबर?
हो हो हो, दुधाच्या चवीत फरक पडला आणि दुधाचं प्रमाण पण वाढलं मेन म्हणजे.
दुधाच्या चवीमध्ये. हा, दुधाचं प्रमाण पण वाढलं.
हो, कारण मी एकदाच 2 दिवस मिल्क चार्जर आणण्यात वेळ झाला तर त्याच्यानंतर दूध लगेच कमी झालं होतं गाईचं.
आधी किती देत? बरं. कमी झालं होतं, म्हणजे रिवर्स आलं लगेच.
हो हो, 2 दिवसात फरक पडला होता, त्याच्यानंतर लगेच क्लिअर झालं.
बरं. एकंदरीत साधारणतः आपण आधी दूध किती देत होते काय?
सर्वसाधारण 1.5 लिटर,
1.5 लिटर. आणि वापरल्यानंतर किती झालं ते?
2-2.25 लिटरच्या आसपास.
2, 2.25 लिटर. म्हणजे साधारणतः 1 लिटरचं वाढ झालेली आहे.
हो,
आणि तशी पण ही गाय दूध कमी देते.
दूध कमीच आहे तिचं, ऑलरेडी प्रोडक्शन दुधाचं नाहीच आहे.
नाहीच आहे.
ती एक फक्त तिचं पिल्लूच पाजू शकते.
बरं.
आपण त्या दुधात काढत पण नाही जास्त, एकच खूप कमी प्रमाणात काढतो, कारण फक्त आपण आणल्यानंतर तिची माहिती म्हणून दूध किती देते याच्यासाठी आपण काढून बघितलं होतं, तर ते दूध तेवढंच आहे तिचं, 2-2.5 लिटर.
हां. आणि जे काही आता काका म्हणत होते का तूप वगैरे जे आहे ते खूप चविष्ट लागतं, गिरगाईपेक्षा पण भारी लागतं.
हो, खूप खूप चविष्ट. हो हो, गिरगाईपेक्षा पण चांगलं.
म्हणजे काय बदल काय वाटले तुम्हाला एकंदरीत?
त्याला स्मेल पण एकदम कमी प्रमाणात आहे. जसं आपण HFचं वगैरे तूप जर काढलं तर त्याला स्मेल जास्त येतो, याला स्मेलच नाही आणि त्याची चव म्हणजे एक विशिष्ट प्रकारची.
बरं. हो, स्मेल जास्त आहे. म्हणजे असं वेगळंच लागतं बुवा.
हो, ते रुचकर आहे एकदम.
म्हणजे आपण रुचकर लागतं.
हो,
तर एकंदरीत तुमचा हा जो काही गोट फार्म आहे, लोक HF कडे वळताय, म्हशींकडे वळताय, तुम्ही याच्याकडे वळण्यामागचं उद्दिष्ट काय होतं नेमकं?
एक तर उद्दिष्ट जर सगळ्यात महत्त्वाचं जर म्हणलं तर लक्ष्मी हा विषय आमच्याकडे नव्हता एक 10 वर्षापासून, तर ते लक्ष्मी म्हणून एक पाळणं आपण एक त्याच्याकडे गेलो. आणि दुसरी गोष्ट, हो, आयुर्वेदामध्ये खूप तिचं महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे.
सगळं आहे, महत्व आहे.
आता सर्व तुम्ही एक विचार जर केला तर सर्वसाधारण सर्वजण आज विचार काय करतोय, गाय घ्यायची, गायपासून फक्त दुधाचे उत्पन्न काढायचं.
बरोबर.
सर्वांचं ध्येय काय आहे? फक्त दूध, बरोबर आहे. पण असं कोणी विचार करत नाही का ती गाय जर आपण आता एक आपण विचार केला तर गाय आपल्याला सांभाळते का आपण गायला सांभाळतो?
बरोबर.
तर आपल्याला गाय सांभाळते, कारण तिच्यापासून आपण दूध, तूप, दही हे सर्व प्रकारचं आपण तिच्यापासून घेतोय आणि आपण तिचं संवर्धन नाही, ती आपली संवर्धन करते.
गाय सांभाळते, ती आपली समजत. आता भरपूर तुम्ही आपले व्हिडिओ पण पाहत असाल, राम सर म्हणतं की म्हणजे आपण जनावरांना नाही पोचत, जनावर आपल्याला पोचताय.
हो हो, नाही, नक्कीच आहे, नक्कीच आहे. राम सर जे बोलतात त्यात काही काही चुकीचं नाही.
आणि आज
आणि त्यांनी जे आज हे जे चालू केलेलं आहे ना, तो खूप म्हणजे गायींसाठी खूपच एक चांगलं.
तर तसं बरोबर, म्हणजे जे काही भूमाता आणि गोमाता, आपण म्हणजे आधी आपली माती वाचवली पाहिजे आणि नंतर गोमाता.
तो नक्की नक्की नक्की
जे आज देशी जनावर आहे किंवा आपले हे जे काही झालंच पाहिजे, ते हे लुप्त होत चालले.
देशी ब्रीडचं संवर्धन झालंच पाहिजे.
आणि यांच्या जागा आता कमर्शियल जनावर जे काही HF झाल्या किंवा जर्सी म्हशी वगैरे झाल्या यांनी घेतलं, तर ह्या लुप्त होणारे जे जनावर आहे ज्याच्यामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म आहे, बरोबर, जे आपल्या म्हणजे शरीराला म्हणा किंवा आपल्या फॅमिलीला आज तुम्ही म्हटलं की पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे याच्याने, तर
हो हो, खूप गुणधर्म, खूप खूप खूप. तर तुम्ही आल्यानंतर, तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटलं?
एकदम फ्रेश वाटतं, बरोबर आहे.
मी मिल्क चार्जरच नाही, तुमचं सॉईल चार्जर वगैरे सर्व ते यूज करायला सुरुवात केली.
बरं,
तर मी ते माझं नेपेर केलेलं होतं, त्याला यूज केलं आणि दशरथ घास म्हणून त्याला पण यूज केला होता. तर चांगली ग्रोथ वगैरे त्याच्यामध्ये सुधारणा बऱ्याचशा प्रमाणात झाली. तर आता मला जे मी पेरू केला आहे त्याच्यामध्ये त्याचा सर्वसाधारण तेच यूज करणार आहे सर्व.
हां, तर आता आपण तो पण नेपियर गवत किंवा जे काही आपण जो काही घास बनवणार आहे, बरोबर आहे, मका विका, तो पण आपण वैदिकवर करणार आहे, म्हणजे त्यांच्या आहाराकडे पण आपण तेवढंच लक्ष देणार आहे.
नक्की वैदिकवरती
तर एकंदरीत सर जो
नक्कीच नक्कीच. तिचं जर संगोपन चांगलं केलं तर आपण तिच्यापासून आउटपुट आपल्यालाच चांगलं भेटणार आहे ना.
बरोबर आहे का असतं
मी आतापर्यंत जसं मिल्क चार्जर चालू केलं, कुठलं टॉनिक नाही, कुठलंही काही नाही, फक्त टोटल वॅक्सिनेशन करतो, बाकी काहीच करत नाही. कॅल्शियम नाही का तुमचं, मी हे कुठल्याही प्रकारचं म्हणजे रास हे देतच नाही त्यांना.
म्हणजे बाकी माहीतच नाही, कांडी माहीत.
नाही नाही, बस याच्यावरती मिल्क चार्जरमध्ये ढेपमध्ये वगैरे मिक्स करून देणार त्यांना.
बरं,
बस एवढ्यावरतीच तुम्ही बघू शकता का गायींची चमक आणि गाय कशा दिसत आहे.
एकदम फ्रेश वाटतं बघ.
हो
काय वाटतं समजा आता तुम्ही एवढं माझ्या मते लाखो मोलाचे जनावर आहे हे, बरोबर, एक एक जनावर साधारणतः 4-4 5-5 लाखाचं आहे आणि तुम्ही एवढं लांबून आणलं, समजा हे जर मिल्क चार्जर नसतंच, बरोबर, आता तुम्ही याला आपलं रासायनिकच खाद्य वापरलं असतं, हे जर नसतं तर काय वाटतं तुम्हाला असे जनावर?
हो हो, नक्कीच. नाही, यांचं संगोपन एवढ्या प्रमाणात आणि ही जी चमक आहे, जे तुम्हाला जे सुदृढ जनावर दिसतात ते तरी असं वाटत नाही मला का असं तसे माझ्या पद्धतीत तुम्ही बघता एवढे तयार नसते झाले.
हा, एवढे तयार नसते झाले.
नाही,
आणि मेन म्हणजे आपलं आणि त्यांचं वातावरणामध्ये बदल,
आता मिल्क चार्जरचं नुसतं संगोपन म्हणजे तुम्ही फक्त चमक वगैरे पकडूनच नाही चालणार.
बरोबर,
तिच्या डिलिव्हरीच्या टायमाला सुद्धा त्याच्यामध्ये शक्ती तेवढी जास्त असते.
ताकद तेवढी असते.
हो.
म्हणजे आपण पूर्ण त्यांच्या आरोग्यावर काम केलेलं आहे.
हो हो.
आणि आणल्यापासून आता माझ्या मते हे जनावर एक एक दीड दीड वर्षाचे, बरोबर? काही 2 वर्षाचे झालेले, काही ना दात पण नाही पूर्ण, बरोबर?
हो हो हो. नाही, अजून नाही, आदात आहे काही.
तर साधारणतः आपण पूर्ण जनावरांना वापरलं आणि माझ्या मते जन्मानंतरपासूनच आपण इथं आल्यापासून वापरतोय, तर मुळापासून वापरल्यामुळे त्यांची तब्येत पण तशी झालेली आहे, बरोबर?
हो. हो.
तर बोकड आणि तुम्ही शेळी पालन पण केलेलं आहे, बरोबर?
हो, नक्कीच.
तर त्याला पण तुम्ही भरपूर वेळेस काही प्रॉब्लेम आला तर त्यांना देताय, म्हणजे एवढं कॉन्फिडन्स वाढला.
मी प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांना देतो. हा, आणि त्यांची ग्रोथ, हो, त्यांची ग्रोथ जे माझे बकरीचे जे असतात, मी ज्यांना जास्त प्रमाणात माझी तब्येत वगैरे सुधारायची त्यांना पण देतो.
हा, तब्येत सुधारण्यासाठी पण देतं.
हो हो हो.
तर म्हणजे एकंदरीत ते गोठ्यामध्ये पण जे काही शेळी पालन आहे ते पण भरपूर वर्षापासून करत असाल, 10 वर्षापासून करत असाल, म्हणजे तुमचा अनुभव भरपूर आहे.
हो, 10 वर्षापासून येते. हो. हो, कारण मी माझ्या 10वी झाल्यानंतर मी रुरल ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूटला एक 15 दिवसाचं त्यांचं एक सेशन असतं, ते त्याच्यात मी ते करून नंतर मी 10 वर्षानंतर गोटपालन केलं होतं.
कोर्स केला होता, बरोबर.
त्याचं सर्टिफिकेट वगैरे आहे माझ्याकडे.
आज मार्केटमध्ये एवढे औषध आहे, बरोबर? म्हणजे जे काही मेडिसिन भरपूर आहे, बरोबर?
खूपच आहे. लिव्हर टॉनिक म्हणा की काय, बरंचसं खूप आहे.
लिव्हर टॉनिक काय जे भरपूर औषधं आहे, आपण हे दिल्यानंतर
गरजच पडणार नाही दिल्यानंतर. शेतकऱ्यांना आव्हान करून सांगायला पाहिजे की तुम्ही मिल्क चार्जर द्या.
म्हणजे ऑल इन वन प्रोडक्ट म्हणू शकतो आपण त्याला. म्हणजे आरोग्यावर पण काम करतं, तुमच्या उत्पादनावर पण काम करतं, वजन असेल, चमक असेल, गायींची आरोग्य असेल, ह्या सगळ्या याच्यावर काम करतं.
सर्वच गोष्टींवरती, सर्व सर्व.
तर एकंदरीत सर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे भरपूर शेतकरी म्हणतात का हे महाग वाटतं बा, भरपूर जे काही दूध व्यावसायिक आहे,
शेतकऱ्यांचा विचार महाग आहे, तर शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की तुम्हाला जी गाय तिचा भाकड काळ वाढलेला आहे, त्याच्यानंतर तिची तब्येत नाही आहे, त्याच्यानंतर ती दूध कमी देते, तर त्यासाठी एकच गायला वापरा ना तुम्ही.
बरोबर, एका गाईपासून सुरुवात करा,
हा, एका गायला वापरा, त्याच्यात रिझल्ट घ्या.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला वाटलंय तर त्याच्या आणखी दुसऱ्या गायला तुम्ही यूज करू शकता.
आणि तुम्हाला माहीत असेल का ज्या HF गाई आहे किंवा बाकीचे जे काही जनावर लोक पाळतात दूध व्यावसायिक, तर त्याच्यामध्ये डॉक्टर हा खूप महत्वाचा म्हणजे माणूस राहतो त्यांच्यासाठी. म्हणजे काही झालं तरी डॉक्टर तुमच्याकडे फक्त वॅक्सिनसाठी येतो, बाकी विषयच नाही.
माझ्याकडे फक्त डॉक्टर येतो फक्त वॅक्सिनसाठी, बाकी डॉक्टरचा विषयच नाही. नाही.
नाही तर आज जनावरांना मध्यंतरी तुम्ही म्हटले लंपी सारखे आजार आले होते, बरोबर?
हो, लंपी, FMD. आता तुम्ही आताच जस्ट FMDचं किती साथ चालू होती संगमनेर, नाशिकमध्ये प्रत्येक गोठ्यावरती होती.
बरोबर, बरोबर आहे.
तसं आपल्याकडे कुठंच काही नाही.
आणि त्याच्यामध्ये आपण लाखो रुपये जनावरांच्या आरोग्यासाठी खर्च करतो तात्पुरते रिझल्ट आणण्यासाठी.
खूप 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 भयंकर.
तर याच्याने तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे ह्या जनावरांचे जे आरोग्य आहे, म्हणजे आज समजा आपण यांना देणार आहे, हे च्यवनप्राशच म्हणू शकतो आपण त्यांचं, तर याच्याने त्यांचं आरोग्य जे आहे, म्हणजे आपण म्हणतो कार्यकाल जो असतो आयुष्याचा तो वाढणार आहे, बरोबर आहे.
हो, नक्कीच. आयुष्य वाढणार यांचं, वाढणार.
तर एकंदरीत जे दूध व्यावसायिक शेतकरी आणि जे काही म्हणजे शेळी पालन करताय, तर काय वाटतं एकंदरीत का जे काही जनावरांसाठी हे आरोग्य म्हणजे आरोग्यदायी किंवा वरदान ठरू शकतं का?
वरदानच आहे.
वरदानच आहे. म्हणजे हे वापरल्यानंतर
राम सरांनी जे आहे जो काम केलंय याच्यावरती, तर त्यांना तुम्ही असं जर म्हटलं ना तर देवच आहे ते आज.
हा देवच आहे ते आज.
हो, विषयच नाही.
म्हणजे आज शेतकरी किंवा शेतकरी जमिनीमध्ये मागं चाललेलं आहे, म्हणजे आपण तंत्रज्ञान वाढतंय पण उत्पन्न कमी होतंय.
अयोध्यामध्ये तिकडे एक राम आणि जे म्हणतात ना जिवंत जर म्हटले तर तुम्ही एकदम स्वयंचलित, तर हे राम असं म्हटलं तरी काय हरकत नाही.
बरोबर. हा, हे राम ज्यांनी शेतीमध्ये किंवा आपल्या गोसेवामध्ये एकदम क्रांती घडून आणली.
नक्कीच नक्कीच, त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांनी हे असं चालू राहून द्यावा.
तर नक्कीच सर तुम्ही जे काही माहिती दिली. हा,
जय गोमाता, जय गोपाल. नमस्कार, मी अक्षय गोमासे, राहणारा संगमनेरचा आहे, पण नाशिकलाच आम्ही स्थायी झालो.
बरं,
आणि नाशिकला माझा स्वतःचा एक व्यवसाय पण आहे बँकिंग सेक्टरमध्ये. आणि आज जे आपण जीवन जगतोय ते खूप आधुनिक जीवन जगतोय, पण त्याच्यामध्ये भरपूर लोक वेगवेगळ्या आजारांपासून सफर झालेले आहेत.
बरोबर,
तर त्याच्यापासनं एक आध्यात्मिक जीवन जगून आणि गाईला कसं माणूस जुळतो त्याबद्दल जुळून आणि कसं आपल्याला तो स्वस्थ राहू शकतो, स्वस्थ राहण्यासाठी जे काय आपल्याला गरजेचं आहे आणि गाईचं काय महत्त्व आहे, तर गाईला आपण कसं कनेक्ट राहिलं पाहिजे आणि गाय कुठली गाय आणि ही जी आध्यात्मिक वैदिक गाय आहे तर ती गाय पहिल्यापासून माझ्या दृष्टिकोनामध्ये होते की माणूस गाईपासून जुळलेला पाहिजे.
त्रस्त होत आहे. हा,
त्यात गाईच्या दुधामध्ये मेडिसिनल प्रॉपर्टीज एवढी जास्त आहे की माणूस फक्त दूध पिऊन आणि आपलं अध्यात्म बल वाढू शकतो. म्हणजे ही एक वैदिक काव आहे, एक मेडिटेशन आणि अध्यात्म जीवन जगण्यासाठी जी गाय आहे ती ही गाय की त्याच्यावरती अध्यात्म जीवन आपण खूप चांगलं व्यतीत करू शकतो. ही वैदिक काव आणि ह्या गाईच्या दुधावरती म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, आमची गाय जी जनली त्या गाईचं दूध मी आज सकाळी पिलं आहे तर मला संध्याकाळपर्यंत भूकच लागली नाही. म्हणजे एक साधनेसाठी खूप चांगलं, तिचं गोमूत्र, शेण वगैरे सर्व काही एकदम खूप छान आहे. आपण जेव्हा या गायींच्या व्हायब्रेशनमध्ये येतो ना, जी पॉझिटिव्हिटी एनर्जी आहे ती ॲक्च्युअल तुम्हाला समोर बघायला मिळते.
बरोबर.
खूप पॉझिटिव्हिटी एनर्जी आहे या गायींमध्ये.
साधारणतः लोक दुधाकडे किंवा उत्पन्नाकडे वळताय आणि तुम्ही ह्या गायींकडे का वळाले नेमके?
येस येस, ह्याच्या मागेही कारण आहे. ह्या गायी ज्या आहेत ह्या तर मी लोकांसाठी खूप चांगल्या आहेत, वैदिक काव आहेच, पण मी त्याच्याबरोबर एक दुसरा सेकंड मुद्दा पण सांगणार आहे. भरपूर जण आज दूध उत्पन्नासाठी जर्सी गाय पाळतात, पाळा ठीक आहे, पण त्याबरोबर तुम्ही आपल्या ज्या भारतीय नसल आहे, जसं गीर झाली, साहिवाल झाली, आज त्याच्यावरती भरपूर लोक, ब्रीडर लोक काम करतायत.
बरोबर,
त्या गायीसुद्धा 20-20, 22-22 लिटरपर्यंत गेलेल्या आहेत.
बरोबर,
तर साहिवाल आहे, थारपारकर गाई आहे, त्यानंतर तुमची सिंधी, लाल सिंधी जी बोलतो आपण ती गाय आहे, परत तुमची कांकरेज गाय आहे, त्यासुद्धा 15-15, 16-16 लिटरपर्यंत गेलेल्या आहेत. आणि फक्त फरक जो आहे जर्सी गायच्या दुधामध्ये आणि देसी गायच्या दुधामध्ये जो फरक आहे, तिथं A1 protein आहे, इकडे A2 protein आहे. जर A2 protein जे आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि आजही तुम्हाला मी प्रत्यक्ष प्रमाण देऊ शकतो की मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये A2 milk खूप कॉस्टली देत आहेत.
बरोबर, बरोबर,
खूप चांगले चांगले मोठे मोठे फार्म्स दिल्ली वगैरे, हरियाणा वगैरे या साईडला A2 milk बँगलोरमध्ये 280 रुपये लिटर आहे, तुम्ही कल्पना करू शकत नाही.
बरोबर, आता आमचे एक शेतकरी आहे, थोडक्यात कल्याण म्हणून आपल्या इथं जवळ आहे, ठाणे कल्याण, तर तिथं गीर गाईचं तूप विकतात ते.
येस. खूप. येस.
तर ते सुद्धा आपण 8 ते 9 हजार रुपये किलोपर्यंत विकता येते. आणि आज समजा आपण मिल्क चार्जर यांना देतोय, बरोबर? मिल्क चार्जरचा आपण आहार देतोय, म्हणजे याच्यामध्ये पण वैदिकचे जे काही वनस्पती त्यांनी घटकांनी बनवलेलं आहे, बरोबर?
येस. येस.
तर आज आपण एवढे लाखोंचे जनावर आणतो. आज माझ्या मते तुम्ही तुमचं वेदामध्ये किंवा त्याच्यामध्ये श्रद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्ही इकडे वळाला, बरोबर?
बरोबर. येस.
तर आपण लोक आणताना खूप महागाचे म्हणजे गाई आणता किंवा म्हशी आणता, पण त्यांचं जे संगोपन आहे ते व्यवस्थित करत नाही.
ते व्यवस्थित करत नाही. बरोबर.
जर आपण तुम्ही मिल्क चार्जर वापरताय, बरोबर? याच्यामध्ये पण वनस्पतींचा आहार आहे, वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती.
आहार आहे. येस.
तर तुम्हाला काय वाटतं का समजा आपण हा आहार नसता दिला, जे रेग्युलर आपण रासायनिकचा आहार दिला असता, तर तुम्हाला याच्या जे काही डेव्हलपमेंट वगैरे त्याच्यामध्ये
त्याच्यात डेव्हलपमेंट, हां, डेव्हलपमेंट कमी जाणवली असती. ॲक्च्युअलमध्ये ते आज हे का गरज आहे, कारण की आज पहिले काय होतं की पॉप्युलेशन कमी होतं, त्यामुळे गायींसाठी जे बोलतो ना आपण फ्री ग्रेझिंग, ती जागा खूप होती.
बरोबर.
पण आता काय आलं आहे की खूप डेव्हलपमेंट झाली आहे, लोक फ्री ग्रेझिंग जो हा पार्ट आहे हा खूप कमी झाला आहे.
बरोबर. पोल्युटेड झालं.
तर जे नॅचरली जे गाईला तिला खाणं मिळणं गरजेचं होतं नॅचरली, ते मिळालं नाही ना. त्याच्यामुळे काय आहे की मिल्क चार्जर जे आहे ते जडीबुटी मिळायला पाहिजे होत्या, त्या मिळायला नाही.
बरोबर.
म्हणून ज्या मिल्क चार्जरमध्ये ज्या जडीबुटी आहेत तर त्या डायरेक्ट ऑन म्हणजे जिथं आहे फार्ममध्ये आपण देऊ शकतो, जडीबुटी पण मिळणार आहे आणि गाईची हेल्थ पण चांगली होणार आहे.
बरोबर. हेल्थ पण चांगलं आहे.
हां.
तुम्ही आमचे जे काही संचालक आहे किंवा ज्यांनी ह्या मिल्क चार्जर किंवा SCT वैदिक ज्यांनी पूर्ण भारत देशामध्ये पसरवले असे राम मुखेकर सर, जर तुम्ही जर त्यांचे पण उद्दिष्ट जर बघितले, गोमाता आणि भूमाता, आज आपली जमीन आहे जी माय माऊली जी आपल्याला वडिलोपार्जित येते, तर आज आपण तिचा रासायनिक वापरून वापरून तिचा म्हणजे दुष्परिणाम होत चालले जो आपल्या शरीरावर पण होतोय, बरोबर?
येस. गोमाता. येस. दुष्परिणाम शरीरावर पण. येस.
आणि दुसरी म्हणजे गोमाता, का जे आज आपण फक्त गाय किंवा जनावर हे फक्त उत्पादनासाठी वापरतोय, बरोबर?
वापरतो. येस.
तर आज आपण जर ह्या दोन्ही निसर्गांची, जे निसर्गाने आपल्याला फुकट दिलेलं आहे, जर आपण त्याची काळजी घेतली नाही, तर अशा ज्या काही जनावर आहे, तुम्हाला वाटतं का आपल्या पुढच्या पिढीला बघायला तरी मिळतील?
येस. नाही. ही गाय जी आहे, बोलतो शास्त्रात दिलेलं आहे की ज्या गायीची शेपूट जमिनीला टच असते आणि जी गाय घसरत घसरत शेपूट चालते ना, ती गाय लक्ष्मी प्रधान गाय असते.
लक्ष्मी प्रधान.
लक्ष्मी प्रधान म्हणजे त्या तिथं लक्ष्मीचा वास असतो.
आता आपण
आता 33 कोटी देवतांचा वास तर गायीमध्ये आहेच, पण ही गायीचं महत्व एवढं आहे की जी शेपूट डायरेक्ट जमिनीला टच असते, ही घसरत चालणार.
बरोबर जमिनीला टच. तर एकंदरीत हिच्यामध्ये जे काही आपण म्हणतो का गुणधर्म जे आहे, जे संस्कृतीनुसार वेदांनुसार जे काही गुणधर्म असतात, तर ते भरपूर आहे.
खूप गुण, खूप गुण.
जे आम्ही गोठ्यामध्ये आलो, तर सरांनी सांगितलं की प्रत्येकाची नावं ठेवलेली आहे.
नावं ठेवलेली.
बरोबर. आणि ते पण माझ्या मते जे काही आपले आधी देवदेवता किंवा ज्यांचे नाव होते त्यांच्याच नावावरून ठेवलेले.
आदिदेव देवता होते. हां.
तर यांचे नावं काय काय ठेवलेले?
येस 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 सांगतो मी तुम्हाला. इथे आपला हा बुल आहे, 84 ब्लड लाईन्स आहे, P84.
हो.
तर याचं अर्जुन नाव आहे.
अर्जुन नाव आहे.
अर्जुन नाव आहे.
बरं.
हां. आणि इकडे हा जो आहे हा 70 ब्लड लाईनचा आहे, हा याचं युधिष्ठिर नाव आहे. आणि ही आहे राधा. म्हणजे तुम्ही 26 ब्लड लाईन आहे, खूप ओल्ड ब्लड लाईनची गाय आहे ही 26, राधा हिचं नाव.
ही सगळ्यात जुनं ब्रीड आहे.
इथे जी आहे ती गायत्री आहे आणि तिच्या बाजूला ती कपिला. आणि दोन जे आहे आमच्या तिथे एक सरस्वती आणि एक लक्ष्मी आहे. सरस्वतीला आता एक कान्हा झालाय आणि जी लक्ष्मी आहे तिला एक भाग्यलक्ष्मी झालेली आहे. तिच्या
म्हणजे हे सगळे जे काही जनावर आहे, जे आपण घरामध्ये एखाद्या मुलाला जसं नाव ठेवतो तसं तुम्ही नामकरण केलेलं आहे आणि ते पण एकदम शास्त्रोक्त पद्धतीने.
तसं नामकरण वगैरे केलेलं आहे शास्त्रोक्त पद्धत.
तर तुम्हाला काय वाटतं की जे काही आज आपण म्हणजे जे आयुर्वेद आहे त्याच्यापासून आपण लांब चाललेलो आहे, बरोबर?
येस, लांब चाललेलं आहे. येस,
जसं आज आपण हे मिल्क चार्जर काढलेलं आहे तर याच्यामध्ये आयुर्वेदाचा वापर करून तयार केलेलं आहे.
तयार केलं.
तर ह्या जे काही उत्पादन आहे तर हे म्हणजे वापरलं पाहिजे का शेतकऱ्यांनी?
येस येस, वापरलं तर पाहिजेलच. ॲक्च्युअलमध्ये हे आयुर्वेदला एक ना एक दिवशी हे सिद्ध होणार की लोकांना आयुर्वेदच्या शरणामध्ये यावाच लागणार.
तर एकंदरीत सर, जो काही तुम्ही आम्हाला महत्त्व सांगितलं की पुंगनूर गाय आणि हिचं वेदामध्ये पण किंवा संस्कृतीमध्ये पण खूप महत्त्व आहे.
येस येस येस,
आज आम्ही सुद्धा म्हणजे महाराष्ट्रात राहून किंवा आपण मराठी असून आपल्याला ह्या गोष्टींपासून खूप लुप्त आहे आपण. तर खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.